नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो, बहिणींनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण काय करणार आहे तर तुम्हाला दाखवतो. तर ही आपली जी टाकी आहे सिमेंट पॉन्ड, सिमेंट टाकी, तर ते आपण करणार आहे क्लीन आणि संध्याकाळ दुपारपर्यंत सुकत ठेवणार आहे. तर आता ऊन पण येईल, अजून ऊन आलं नाही, अजून थोडं थोडंच ऊन आलं आहे. तर इकडे पण थोडं थोडं कवळं ऊन आहे. सो आता काय करूया, ही टाकी खाली करतो. तर आता हा जो टँक आहे तर आता त्याची लेवल झाली आहे कमी आणि ही मशीन आहे तर तिची आता मशीनद्वारे जात नाही पाणी. तर आपण हा ड्रम घेणार आहे, ड्रमामध्ये ती मशीन टाकणार आहे आणि यात पाणी फिल करून तो पाणी जाणार. मग आपण हाताने यात फिल करायचं, तो ऑटोमॅटिक जाणार. एवढं बाहेर टाकायला जरा जड जातं, त्याच्यापेक्षा हे सोपं आहे. सो ठीक आहे, दाखवतो तुम्हाला कसं ते. आणि काल आपण इकडे koi fish ठेवलेले, एक मिनिट दाखवतो. हे बघा, हे इकडे koi fish ठेवलेले. तर खाणं वगैरे टाकलेलं काल आणि पाणी पण खूप घाण झालेलं. तर क्लिअर कशामुळे, तर हे स्पंज फिल्टरमुळे नाही. तर हे बघा, इकडे आपण टॉप फिल्टर लावलं आहे. हे बघा, इकडे टॉप फिल्टर लावलं आहे, त्याच्यामुळे सगळी घाण ही बघा यात अटकले. तर हा जो व्हाईट स्पंज दिसतोय तो आत्ता जस्ट धुतला आहे, खालचा नाही धुतला, कारण ह्याच्या खाली जास्त घाण नाही आहे, फक्त इथेच घाण आहे. तर त्याला पण नंतर धुवील थोड्या वेळाने. आणि इकडे हे आपले इकडचे कोई ओके आहेत एकदम. आणि ओ त्या मॉली मासा आत्ताच डेड झालेला आहे वाटतं, म्हणजे काल संध्याकाळीच्या आसपास. तर आता आपण देऊया पाहुण्यांना. पाहुणे पाहुणे मेवण्यांचे पाहुणे, पाहुण्यांचे मेवणे. बघा याला टाकतोय आता खायला. आता झडप घालेल, फक्त प्लास्टिक नको फाडू, बाकी काही कर. आईच्या गावात वाटच लावला ना भावानी, तर एका झपक्यात खाऊन टाकला. सो ठीक आहे. आणि हे बघा पाणी घाण झालेलं आहे का, तर शेट मासे सगळे बसतात वाटतं यात, त्याच्यामुळे घाण झालं आहे. तर ठीक आहे, आता आपल्याला करायची ती टाकी साफ. तर ती टाकी साफ झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, इथे पाणी भरले आपण ड्रममध्ये आणि इकडनं आपण करूया मोटर चालू. तर हे बघा, इकडनं आता पाणी जाईल इकडे आणि इकडनं फक्त आपण असं यात घेऊन यात फिल करायचं, जेणेकरून पटापट पाणी जात राहील आणि हे पण इकडचं पटापट खाली होईल. तर ठीक आहे, पूर्ण खाली झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो थोडी खाली झाली, हे बघा इकडनं सुकत आले. तर आता मधीच मी एक विचार केला की आता टाकी तर आपण साफ करतो आणि त्यांचा बॅक्टेरिया कोळी वगैरे यांचा किंवा दुसरे सगळे फिश एकत्र होते, त्यांचा बॅक्टेरिया असेल किंवा काही इन्फेक्शन असेल तर ते निघून जाण्यासाठी आपण इकडे पोटॅशियम परमॅग्नेटचं पाणी केलं आहे, जास्त प्रमाणात टाकलं आहे. सो आता हे काय करूया, हे बघा भरपूर प्रमाणात ते पोटॅशियम परमॅग्नेट आहे. सो त्याला आपण आता मिक्स करूया. बघा इथे पण आहे अजून. तर याला पाण्यात मिक्स करून पूर्ण टाकी स्वच्छ धुवून घ्यायची याच्याने. फक्त जरी पाणी मारलं ना त्याचा तरी भरपूर आहे. सो आता त्याचं पाणी मारूया. बघा खालती पण भरपूर चिटकते, तर ते पायाने वगैरे आता करून मी हे करतो आणि नंतरला पाणी पूर्ण हे करायचं, घालून द्यायचं. आता हे बघा असं फक्त पाणी मारलं ना तरी भरपूर झालं. म्हणजे कसं जर काय घाण असेल तर ती निघून जाईल. तर ठीक आहे, सगळी टाकी धुवून घेतात पटापट आणि नंतर तुम्हाला दाखवतो. फक्त ही इन्फॉर्मेशन होती, कारण याच्याने किटाणू वगैरे सगळे मरून जातात, त्याच्यामुळं तुम्हाला दाखवायचं होतं की आपले व्ह्युअर्ससुद्धा जर पॉन्ड वगैरेमध्ये कल्चर करत असतील किंवा पाळत असतील मासे, तर एकदा पोटॅशियम परमॅग्नेटने धुवून घ्यायचं. तर ठीक आहे, चला बाकीचे ट्रीटमेंट तुम्हाला सांगेल कसे काय पोटॅशियम परमॅग्नेटचा अजून काय काय यूज होतो, तर ते पुढे आपण सांगूच. तर ठीक आहे, हे धुवून घेतो, नंतर तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो पूर्णपणे क्लीन झालेली आहे टाकी. आता ऊन येईल, त्याच्यानंतर सुकेल आणि बहुतेक तरी आजचा दिवस आपण यात पाणी नाही भरणार आहे, कारण आजचा दिवस पूर्ण सुकू दे, एकदम अशी सुकली पाहिजे. तर ठीक आहे, आज नाही सुकली आजच्या दिवसात तर उद्या पण असंच ठेवून देऊ, कारण तिकडे koi fish आता सेट आहेत, म्हणजे बहुतेक तरी आता आत्ताशी एक दिवस झाला आहे, आता बघू संध्याकाळपर्यंत काय रिझल्ट आहे. तर ठीक आहे. आणि हा फिल्टर काढला आहे, खूप घाण आहे बघा, खूप म्हणजे खूप घाण आहे, पण तेवढंच जास्त हेल्प होते याची आपल्या एवढ्या मोठ्या पॉन्डला. सो 8 बाय 5चा पॉन्ड आहे आपला, तर त्याच्यामुळे जास्त हेल्प होते पाणी स्वच्छ राहायला. तर ठीक आहे. आणि आता हा फिल्टर धुवून घेतो, खडी वगैरे सगळं सगळं सगळं, आणि नंतर मग तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो हे बघा फिल्टर धुवून आणलं आहे, क्लीन केलं एकदम. हे मधला पाईप जरा प्रेशरने क्लीन केला आहे, कारण काय नव्हतं धुवायला. आणि आतून पण एकदम क्लीन करून इथे ठेवून दिला आहे. तर आता तो जेव्हा टँक चालू होईल तेव्हा तिथे लावू, नाही तर मग या टँकला दोघांपैकी एक कुठेतरी लावून टाकू. सो ठीक आहे, आता आपल्याला जायचं मार्केटला, कारण त्याला एक्सो ब्लेडसुद्धा आणायचं आहे कापण्यासाठी. आणि आता परत एक इथे थोडासा पाईप फुटला आहे, कारण ही जी आहे इथून मी घेत होतो, कारण तिकडे नेलेला पाईप इथून घेत होतो तेव्हा हे लागलं नेमकं. सो आता ते कट करतो आणि ह्याला एक्सो ब्लेडसुद्धा आणायचं आहे. आणि दुसरं म्हणजे अजून काहीतरी आणायचं स्टोअरमधून, सो तिकडे जाऊया. आज शक्यतो ते लवबर्ड्स आपण यात रिलीज करू, कारण त्यात खूप छोटा पिंजरा आहे आणि त्यात गरमी पण भरपूर होते. आणि हा कसा जरा मोठा पिंजरा आहे आणि याच्यावर ठेवायला स्पंज किंवा गोंत वगैरे आपण आणूया थंड थंड पाण्यात भिजवून. तर बघू आता काय भेटतं आहे बाजारात, तर ते आणू. सो आता जातो, निघतो आणि नंतर काय भेटेल काय आणतोय सगळं तुम्हाला दाखवूया. मित्रांनो, आता मी महाडला पण जाऊन आलो आहे, मार्केटमधून पण जाऊन आलो आहे poladpur वरून. <clears throat> तर तुम्हाला सांगितलेलं की मी मार्केटला चाललो आहे आणि काय काय आणायचं होतं ते. आणि महाडलासुद्धा आपण गेलेलो कारण कस्टमरची ऑर्डर होती. तर काहींना फिश पाहिजे होते आणि काय एकाला टँक पाहिजे होतं. सो ते दोघांना देऊन आलो आहे आपण. आणि काय काय आणलं ते आपण मार्केटला गेलो मी सगळे ते दाखवतो. बघा, एक्सो ब्लेड हा हे दोन आणायला गेलेलो. नंतर एक टेस्टर आणायला गेलेलो आपल्याला, कारण कसं पाण्यामध्ये हीटर फुटल्यानंतर समजत नाही बिलकुल, तर त्यासाठी. आणि कोणतं वायर चालू आहे नाही चालू आहे ते बघण्यासाठी. आणि हे टेप आणले. तर महाडलासुद्धा आपण जाऊन आलो आणि आता आपण करतोय ही टाकी साफ. तर एवढा लेट आता वाजले बघा 5 वाजलेत. तर एवढा लेट का झाला, तर आपल्याला म्हणजे आपल्या इथे व्हिजिट करायला आलेले सर होते काही जण, तर त्यांना चिलापी मासा, कोळंबी वगैरे, rohu katla वगैरे बघायचं होतं, त्याच्यामुळे ते दाखवलं. आणि नंतरला आता मग आपल्याला ही टाकी साफ करायची आहे. सो आता ही टाकी साफ करूया आणि नंतर तुम्हाला बिफोर आणि आफ्टरचं दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, आपली टाकी जी आता सुकत लावलेली ती सुकत आली पूर्ण. आता थोडे थोडे जे आहेत ते असं ब्रश घेऊन पाणी स्प्रेड करायचा, त्याच्यामुळे लवकर सुकतं. हे बघा, हे असं केलं ना ते बघा पटपट सुकत चाललंय. सो ए भगवान. आणि बाकीचे जे डाग आहेत ते नॉर्मल आहेत, ते काय सुकतीलच. तर ठीक आहे, ही उद्यापर्यंत सुकेल, तर उद्या आपण हिला परत फिल करू. आणि हे बघा तिकडे आपला जो पाणी होता तो क्लिअर झाला. आणि हे बघा माशांची क्वालिटी, this is quality. हा बघा. आणि हे आपली मिल्की कोई आणि koi fish सगळे इकडे, आणि सेम इकडे सुद्धा तेच आहेत. तर ह्याला मस्त चकचकीत धुतलाय. आता ब्लर पाणी का दिसतोय, कारण थोडासा पाणी राहिलेलं आहे एवढा एवढा, तर त्याच्यामुळे तोच त्यात आपण पाणी ॲड केलं, कारण पूर्ण पाणी नाही काढला, कारण मासे ठेवायला कुठलाच टप रिकामा नव्हता आपल्याकडे, सगळे टप भरलेत. तर बोललो मग राहू दे. तर आता आपला फिल्टर जो आहे तो काम करेलच. तर आता यांच्यावर झाकण ठेवतो, कारण पाणी फिल आहे भरपूर. तर उड्या नको मारायला म्हणून. तर चला आता पाणी सॉरी झाकण ठेवतो आणि मग तुम्हाला दाखवतो. झाकण वगैरे ठेवलं आहे. तर हा आपला 3 फुटाचा झाकण होता त्या फिश टँकचा, तर तो इथे लावला कारण सेम अशी हाईट सेम आहे. सो तो इथे राहिला आणि हा थोडा इथे कवर केला, इथे थोडं उघडं आहे. सो राहू दे, त्यात काय प्रॉब्लेम नाही, कारण मासे उडी मारतात. बहुतेक आपला यातून ऑरेंज मासा एक गायब आहे, तर सेम तसा जो मोठा होता त्याने उडी मारलेली, मारली असेल, भेटला नाही मासा त्याच्यामुळे मारली असेल. आणि कुत्रे वगैरे येतात कारण तिथून जाळीतनं थोडीशी जागा आहे तिथून येतात. सो ठीक आहे, असू दे, तरी पण आपण कवर केलं आहे थोडं. आणि इकडे इकडचं काढलं आहे. तर इकडे काय तुम्हाला माहिती असेल, व्हिडिओ टेट्राच आहेत. तर ठीक आहे, तर आजचा ब्लॉग आपला एवढाच. तर कसा वाटला व्हिडिओ, कसे वाटले मासे, कसं वाटलं सगळं आपलं फार्म, तर ते नक्की सांगा. आणि उद्या काहीतरी नवीन असेल, त्याच्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ज्या ज्या व्हिडिओ मी बनवेल त्या त्या तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. आणि दुसरी गोष्ट, कोणत्या कोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ आवडतील फिश रिलेटेड, तर त्या नक्की सांगा, त्या मी बनवत जाईल, बनवण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करा. मी खाली ते चॅनलचं नाव देतो आहे आपल्या पेजचं. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.